Ratnagiri मध्ये नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर अत्याचार प्रकरणानंतर नागरिक संतप्त झालेले आहेत. नागरिकांचा शासकीय रुग्णालयावर संतप्त मोर्चा निघाला, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आरोपीला अटक करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे. शासकीय रुग्णालयामध्ये सर्व महिला आक्रमक झाल्या आणि त्यांनी कारवाईची मागणी केली. भर पावसात नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आपले प्रतिनिधी राजन चव्हाण फोनद्वारे आपल्या सोबत आहेत. राजन, नेमका काय प्रकार घडला आणि काय मागणी आहे नागरिकांची?
सर नक्कीच आपण पाहिलं तर रत्नागिरीमध्ये अत्यंत संतापजनक ही घटना घडलेली आहे. रत्नागिरीच्या संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना आहे. 19 वर्षीय नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर या ठिकाणी अत्याचार झाल्याची घटना समोर येत आहे आणि एकंदरीत पाहिलं तर तिची आता वैद्यकीय तपासणी सुद्धा होत आहे. हे जरी असलं तरी पण आता रत्नागिरीच्या नागरिकांनी शासकीय रुग्णालयावर या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. आरोपीला लवकरात लवकर अटक करा अन्यथा त्याला फाशी द्या अशा पद्धतीच्या संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी शासकीय रुग्णालयामधून नागरिकांनी गर्दी करून या ठिकाणी पोलीस प्रशासन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु या संतप्त प्रतिक्रिया आता या घटनेवरून या ठिकाणी रत्नागिरीमध्ये उमटताना दिसून येत आहेत.
धन्यवाद दिलेल्या तुम्ही माहितीबद्दल. रत्नागिरीमध्ये सुद्धा असल्या प्रकारामुळे नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळते.